तर बघा, आता निघालेलो आहे भाजी आणायला, कारण आता सकाळची कपडे वगैरे धुवून झाले आणि स्वयंपाक बाकी आता.
चल शंभू.
कारण आज आहे ना, खरं तर सकाळी सकाळी आज नियोजन थोडं वेगळंच झालं. सकाळी अगोदर स्वयंपाक करीत राहतो आणि नंतर धुणं भांडे होत राहते, पण आज जरा धुणं भांडे सगळं करून घेतलं, कारण लाईट पण नव्हती. आणि मग म्हणलं चला, आता 9 वाजलेले आणि आता आम्ही चाललेलो आहे वावरामध्ये भाजी आणायला.
तर चला, आता आपल्याला आंबट चुकीची भाजी घ्यायची वावरातून.
इकडून चल त्या दांडाने.
तर घासाच्याच वावरात, म्हणजे घासाच्याच दांडाला आम्ही आंबट चुका ते लावलेलं होतं.
गवारीची पाय रोपं किती मस्त आले बाई, इथं भेंड्या आहे.
तर हा, मम्मीने लावलेलं होतं.
मम्मीनं नंतर लावले होते. आणि बाई इथं गवार.
तर दांडाला लसूण, गवार, भेंडी ते सगळं लावलेलं आहे. आणि हा, आणि त्या दिवशी खुरपून पण घेतलं होतं.
मग आता एव्हा पाणी येतच ना ग. मग
एकदम मस्त असं उतरलेलं आहे.
आणि घास पण मस्त आला.
घास पण पाहता इकडचा कापणीचा फुटला डबल.
तर हे बघा, आपण आंबट चुक्याचं बेट लावेले. पुढे ये, पुढे ये ना, हे बघ ना किती किती छान आहे बघ ना.
हे पान किती मस्त आले आंबट चुक्याची भाजी. हे पहा, अशी आपली मस्त अशी आंबट चुक्याची भाजी आलेली आहे. मम्मीने लावली ती दांडाला घासाच्या. आणि आता आपल्याला याची पानं पानं तोडून घ्यायचे. आंबट चुक्याची भाजी आपल्याला करायची होती, तर म्हणलं चला वावरातून ताजी ताजी घेऊन येऊ.
आणि आपलं असंच राहतं, काही जर बनायचं असलं तर ताजं ताजं घेऊन यायचं, तर केलं म्हणजे एकदम भारी लागत. म्हणजे शिळं न होता किंवा मग
शंभू शंभू पडशील.
अजिबात नाही. बाजारातून आणलेलं मग ते शिळं होऊन जातं, मग ते सुकून जातं. त्याच्यापेक्षा कसं ताजं ताजं जर आणलं ना, केलं तर एकच नंबर लागत. आणि आंबट चुक्याची भाजी खायला बी लय भारी लागते.
खायला लय मस्त लागती. शंभू तिकडे पडशील बरं का, तू घासामध्ये नको पडू.
ऐ कविता, त्या तिथं आहे ना एक पालकाचं बेट आहे, तेवढं घेऊन ये बरं.
हा, त्याची पान घेऊन येते 2-3. तर पहा, इथं आपलं पालकाचं पण एक बेट उतरलं होतं आणि आता याचे 2-3 पानं निघणार आहे. तर 2-3 पान मी घेऊन जाते भाजीमध्ये टाकायला. आणि पालकाची, आंबट चुक्याची आणि थोडीशी शेपूची भाजी जर टाकली ना तर भाजी भारी लागते खायला. शंभू नको ना दादा, चला आपल्याला भाजी करायची ना. काय करायचं? भाजी.
भाकर. तर चला आता बघा, मस्त अशी ताजी आंबट चुक्याची भाजी पण आणलेली आहे आणि बाजारातून शेपूची भाजी आणलेली होती. तर दोन्ही मिक्स आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे.
आता लगेच मस्त मस्त गरम गरम भाजी आणि बाजरीच्या भाकरी करून घेता येईल आणि सगळेजण जेवायला पण येतील. आज स्वयंपाकाला लेटच झालं कारण की बाकी काम आवरून घेतलं.
मग आता काय, बरं आहे ना, गरम गरम खायला भेटन ना.
हा.
आणि तिकडं बघा, मम्मी आल्या मंदिराकडून, कारण सकाळी सकाळी मंदिराकडे जावं लागतं. तर बघा, आणि मम्मी आल्या तर लगेच सोनपापडी जाऊन बसलेली मम्मीच्या मांडीवर. जेवण बिवणं नाही करायचे तुम्हाला? <laughs> अजून आज लय उशीर झाला जर स्वयंपाकाला बरं का. मग काय आता बाकी सगळं काम बी आवरले, धुणं भांडे ते आवरून घेतलं, मग लाईट नव्हती तर. शंभू चाल.
तर भाजी पण शिजली ती आपली आणि चांगली अशी पीठ टाकून हटून पण घेतली तिला. तर मसाला पण काढून घेतला आता इकडे मिक्सरमध्ये. आणि मसाला आणि भाजी आपल्याला दोन्ही मिक्स करून घ्यायची आहे. खालीच शंभू नको दादा. तर पातीला पण ठेवलं आणि आता आपल्याला लगेच भाजीला फोडणी द्यायची आहे. आणि तेल गरम झाल्याच्या नंतर लसूण टाकायचा, म्हणजे चांगला लाल होऊन द्यायचा. आणि भाजी पहा, म्हणजे खालीच कढईमध्ये मी मसाला भाजी ते चांगले हटून आणि मसाला टाकून घेतला आता, कारण की पाणी पण आणि जेवढी भाजी लागत तेवढी आपल्याला खालीच हे करून घ्यायची, नंतर फोडणी द्यायची भाजीला. लसूण लाल झाला का मग जिरे टाकायचे. जिरे आणि लसूण चांगला लाल होऊन द्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला भाजी टाकून घ्यायची आहे. आणि भाजीला फोडणी पण दिली आणि त्याच्यानंतर वाटीमध्ये आपण हरभरे डाळ भिजू घातली ती, तर ती डाळ पण टाकायची आपल्याला, थोडीशी डाळ आहे आणि डाळ पण हरभऱ्याची होती तर चांगली भिजलेली आहे आणि भाजीमध्ये आपल्याला टाकायची नंतर. आणि भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची. तर पहा आपल्या मस्त अशा गरम गरम भाकरी पण चालू आहे बाहेर. भाजी झाली बरं का आता.
झाली का?
हा.
चला मग आता काय, काका येतील आता जेवायला. मम्मी बसलेली आहे, मम्मीला आता भूक लागली, भरपूर टाइम झाला.
9:30 वाजले ना.
मग
आज आपण पहिलं कामावरून घेतलं, नंतर मग स्वयंपाकाला लागलो.
शंभू गरम बर का.
शंभू आय तुला खायची बाप्पा भाकर खायची ना?
भाकर खायची त्याला, भाकर. सर
चला मग काय सगळेजण येतील जेवायला.
हा ना. तर चला आता बाकी सगळं आवरलं, जेवण खावणं बी झाले, घरचे सगळं कामं आवरले. आणि आता तुम्हाला माहितच होतं का आमचं आता कांदे ते खुरपाय चालू होते आणि ते पण झालेले आहे आता.
तर आता निघालो होतो नविन घराकडं, कारण की तिथं पण फडची बसायची चालू आहे. तुम्ही म्हणजे आम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की आमच्या घराची फडची बसायची चालू आहे. आणि मग आता म्हणलं तिथं जाऊ आणि फडची बसायची अजून 2-3 दिवस बाकी म्हणा, 2-3 दिवसात होऊन जाईल. पण मग भरपूर असे फडचीचे तुकडे ते खाली टाकलेले आहेत ते माणसांनी. तर फडची बसून झाल्याच्या नंतर आता तेच गबळ उचलायला चाललेलं आहे आता आम्ही दोघी जणी.
आणि आता कोणतं बी काम करायचं म्हणलं तर मग त्याच्यासाठी समजा बाकीच्या वस्तू राहत्याच. आता फरची जरी बसवायची म्हणलं तर बाकीचे तुकडे ते आता कट करून ते करून भरपूर गबाळ झाला असं नाही तिथं आता.
हा पण आता ते फडच्या म्हणलं आता ते बारीक बारीक तुकडे कितका तुकडे तुकडे होते तिथं.
मग आता आणि मग तेच ना, मग जेवढं ॲडजस्ट करून होईल तेवढं तेवढं टाकण्यात. आणि महिना झाला तसं चालू आहे. आणि आता त्याच्यानंतर आम्ही तिकडं जास्त करून काही म्हणजे गेलो नाही, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच होतं. तर म्हणलं चला आता ते कसं आहे, थोडं थोडं काम जे जे होत राहील ते ते साफसफाई करावंच लागती. तर मग पप्पा म्हणे या म्हणे दर्शिक तिकडं.
मग काय
तर आता चाललेलो आहे, खुरपे बी घेतले. म्हणलं जर समजा असलं गवत बिवत तर मग जनावराला आणता येईल ऐक नाही.
हा गवत काय माहिती आता तिथं आहे की
तेच ना, पाहू ना आता. तर चला आता लगेच दाखवणारच आहे आम्ही तुम्हाला आता आमचं घर नवीन.
तर बघा किती तुकडे आहे इथं फरचीचे, म्हणजे जे बिनकामी. आणि आता हे सगळे आपल्याला उचलून टाकायचे. तर कविता चालू होतं. असं मांडी घालून आहे कविता.
बरं बाई, मांडी घालून काय सावलीत आहे ना आज. सावलीत आहे ना आज.
बरं आहे ना, सावलीत होत नाही आहे का नाही?
2-4 दिवसापासून लय तापलो कांदे खुरपायला.
मग काय तर.
बरं आहे आज सावलीत.
बरं आहे, बरं आहे.
तिले बारीक बारीक तुकडे आहे ना, भरड टीम लावतो ना.
हा ना मग. आणि घमिल्यात भरून आणि इकडं टाकायची आम्हाला. तर पप्पा म्हणे इकडं टाकून द्या, कारण इथं आपल्याला म्हणजे हे इथं फरच्या बसवलेल्या आहे बघा तुम्ही. आणि मग ह्या साईडला आहे ना आपल्याला तशी वाळू टाकायची आहे. तर मग त्याच्यामध्ये दाबल्या जाईल. बाकी इतर टाकता नाही येणार आहे की नाही बाकीकडं, कारण पोरं लहान पोरं येते जाते. आता शंभू सोनपापडी येतील खेळायला, तर मग बारीक कपारी राहती, काही काही एकदम अशी टोकर राहते, मग ते घुसलं बिसलं तर मग त्याच्यापेक्षा इकडे तिकडे टाकायपेक्षा बरं आहे.
आणि ते याच्यावर नाही ना, कप बशावा नाही ना, भेवटा तर घुसायचं.
मग हे काय आता काही काही इतके बारीक बारीक तुकडे आहे, एखादं जर समजा एखादं बारीक टोक आहे त्याला अगं जर घुसलं बिसलं तर मग बरं आहे.
आणि मग पोरं आले तर मस्त खेळतील.
तेच ना मग.
लय ताप आहे इथं.
तर बघा किती मस्त आता पण एकदम भारी वाटू राहिली बरं का आपली फरची. तर बघा मस्त अशी पायरीला ह्या पद्धतीनं फरची बसवली, किती छान. आणि वाट्यावर साधी सिंपल आहे. आणि बघा आपली ढोलपुरी फरची किती मस्त आहे. आणि गणपतीचा फोटो वगैरे किती छान वाटतंय.
चला आता मस्त झाले ते.
लयच पांढरी बाई फरची.
आणि मग
पाणी पडला, पाय पडला
पाणी पडलं का लगेच सटकायचं काम आहे.
दोनदा वाचलो मी.
हा ना. आणि बघा
बेसिन जवळ एकदम भारी.
किती छान वाटते बघ ना इथं.
हा पण कलर भारी.
आणि इकडे किचन आहे बघा किती छान. बेडमध्ये तर इकडं कशी आहे का मी बघितलीच नाही. हा थोडी अशी आवड आहे कलर, स्काय कलरची मस्त आहे बरं का.
इकडं आभाळी कलर आहे ना. इकडं मस्त आहे.
भारी वाटू राहिलं एकदम. चला आपल्याला काम करायचंय अजून भरपूर.
वायर पण खाली.
हा ना.
पावडर नाही आणलं का रे?
पावडर नाही, पावडर आणायचंय का? बरं बरं. तर बघा आता वरती पण आलेलो आहे आणि आता आम्हाला पप्पांनी दुसऱ्याच कामाला लावलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं होतं की जी हे घाण आहे का ही पूर्ण झाडून घ्या, कारण वाळू ते भरपूर झालेली होती त्याच्यावरती. आणि बघा कविता लगेच लागलेली, घोळा आणला खालून. आणि ही पार भरपूर अशी वाळू आहे आणि ही आपल्याला पूर्ण म्हणजे गोळा करून लई धूळ आहे ग, है ना, सगळं सिमेंट आहे ते.
लय जोर आहे ती विटाचाच फुफट आहे ते. हा,
भरपूर टाईम जाईन बाई आपल्याला यात हे. आणि तिकडं खाली याच्यामध्ये आहे ना सगळं म्हणजे खलडून ठेवलेलं आहे, तर ते पण भरायचं आहे.
भरपूर टाइम.
कारण आता घराची साफसफाई जर म्हणली ना तर मग भरपूर हे आलं. आणि हे वरतीच्या दोन रूम आहे आपल्या, इकडल्या साईडनं एक आहे आणि इकडून एक आहे. आणि वरती टावर आहे, आम्ही तुम्हाला दाखवलेलंच तसं पण. पण मग आता एकदा घराची साफसफाई म्हणल्यावर मग एक दिवस जातोच इकडं.
तर पहा आता झाडून पण झालं होतं आणि खाली जाऊन पाण्याची बाटली पण घेऊन आलेले. झालं का ते पाणी आहे एक टाकीत, हात धुवा पुरतं.
हो ना, हा ना, मग लय फुफटा झाला गॅडव्यानी.
लय फुफट झाला ना.
पण मग आता जी जी ते धुवून काढायचं आम्हाला, मग परत नंतर लई राडा होतो बघ.
हा ना.
तर आता थोडंसं आवरून झालं बघा, जरा आवरल्याच नंतर जरा फ्रेश वाटायला लायक नाही. आणि त्याच्यानंतर मग आता थोडंसं पाणी टाकीत पाणी होतं, म्हणलं आता घेऊ हातपाय ते धुवून, कारण अजून एकदा झाडून घ्यावाच लागणार आहे. कारण पप्पा म्हणत होते की म्हणजे डबल हात द्या, हे असे जे वाळूचं त्याचं आहे ना ते भरपूर आहे की नाही. तर मला सगळ्यात जास्त ही फरची आवडली कविता, तुला कोणती आवडली?
मला सगळीच आवडली.
<laughs> नाही का, हा कलर आहे ना एकदम फ्रेश वाटतो. आता याच्यात आहे का नाही, हे बघ ना त्याच्यात माती आहे, नाही तर मग खाली आपण जी फरची साफ केली त्यात एकदम भारी वाटतो.
हा कलर फ्रेश एकदम.
हे वरच्या रूम आहे.
पहिले कसं राहिलं, दोन चार वेळेस खाली गेले आणि वर आले ना, पाय दुखून गेले.
हा ना, मग काय. तर पाणी इकडे किती भारी वाटतं का, जेव्हा इथं गॅलरी ते बस होती ना एकदम भारी वाटेल.
गॅलरी बसल्यावर एकदम भारी वाटलं.
मग काय. तर चला आता घरातली साफसफाई तर झालीच. आणि इकडं जवळपास म्हणजे घराजवळ आहे ना थोडंसं गवत होतं, तर ते चालू आहे आता आमचं काढायचं. बघा आम्ही दोघी मस्त काढू राहिलो, कारण थोडंसं काँग्रेस ते व्हायलं होतं, म्हणलं कसं घरापाशी लई गबळ गुबळ नसलं मग काही राहत नाही, आहे का नाही. आणि इकडं हे बघा कविताचं चालू आहे इकडं गवत काढायचं. आम्ही दोघी पण खुरपी घेऊन येलो होतो.
महिना नाही झाला गवत.
पाण्यामुळे मी तवच होत.
अगं पाणी त्याच्यामुळे लय होतं ना ते बाय. तू गेली होती का तेव्हा वाडीला, तेव्हा मी हे सगळे आळे काढले होते बरं का. इकडं काँग्रेस आणि ते बी व्हायला होतं, तर हे बा आम्ही एवढं बी उपटून टाकलेलं आहे. आणि आता इकडलं बी करायचं आहे, ते टाकी पसलं तिकडलं बी गवत काँग्रेस काढायचं आहे आपल्याला. आणि पाणी तर बघ ना या झाडायला, त्याला किती मस्त फुलं आले तर.
फुलं ते चांगलं आले, झाडं पण एकदम भारी झाले.
पाय ना, नारळाची झाडं बी मस्त झाली.
पण घरी जाऊस तर मग घरी बसूस तर बरं आहे ना हे.
आणि बरं आहे ना आता आपल्याला तसं बी आता समजा 2 वाजले तर मग जाऊ आता 3-3:30ला जाऊ, तोपर्यंत एवढं गवत बी काढून होईल ना. आणि इथं कसं नविन घरापाशी स्वच्छ असलं तर भारी वाटत एकदम.
भारी वाटत.
मग घेऊ मग काढून काय आता. तर चला आता आवरलं सगळं, आता काँग्रेस बी कापून झालं आणि आता पाणी प्यायला बसलेलो आहे. तर आता जायचंच आहे घरी मला, आहे का नाही? आता भरपूर 3 वाजत आले ना, भरपूर वेळ गेला आम्हाला काँग्रेस कापायला.
केवढं गम झाला काँग्रेसचा.
मग चला आता घरी ऐकलं. तर ये बा एवढा मोठा कण झाला, आम्ही एवढं काँग्रेस कापलं तर एकदम भारी वाटू राहिलं, काँग्रेस नाही काही नाही.
गवत काढलं सगळं चांगलं गवत काढलं.
मग काय, चला मग घरी ऐक नाही.